AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
आदिवासी आश्रमशाळांमध्ये सेंट्रल किचनमधून येणाऱ्या जेवणाच्या गुणवत्तेबाबत असलेल्या तक्रारीवर विधानभवनात आवाज उठवण्यात आला. अकोले तालुक्याचे आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनी हे प्रकरण विधानभवनात मांडत आदिवासी विद्यार्थ्यांच्या अन्नाच्या गुणवत्तेचा प्रश्न उपस्थित केला. सेंट्रल किचनमधून जेवण पाठवताना प्रवासात होणाऱ्या विलंबामुळे व अडचणीमुळे अन्न ताजे राहत नाही, असे आमदार लहामटे यांनी सभागृहात स्पष्ट केले. आदिवासी मुलांना पौष्टिक व ताजे अन्न मिळाले पाहिजे. सध्याच्या सेंट्रल किचन व्यवस्थेमुळे अनेक शाळांमध्ये अन्नाची गुणवत्ता बिघडत आहे. त्यामुळे लांबच्या शाळांना शाळेच्या ठिकाणीच जेवण तयार करण्याची परवानगी मिळावी, अशी ठाम मागणी त्यांनी केली आहे. या तक्रारीची गंभीर दखल घेत आदिवासी विकास मंत्री अशोक उईके यांनी या प्रकरणी योग्य ती कारवाई करू व विद्यार्थ्यांना चांगल्या दर्जाचे जेवण मिळेल याची खात्री देऊ, असे आश्वासन दिले. आमदार लहामटे यांनी सांगितले की, मी आदिवासी विद्यार्थ्यांसाठी नेहमीच आवाज उठवत राहील. त्यांच्या आरोग्याशी आणि विकासाशी संबंधित कोणतीही तडजोड मान्य नाही. या मुद्द्यावरून आता सेंट्रल किचन व्यवस्था बदलली जाते का, याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. डॉक्टर विश्वासराव आरोटे, कळसुबाई शिखरावरून.
अध्यक्ष महोदय, सेंट्रल किचनच्या माध्यमातून जो आश्रमशाळांना भोजन पुरवठा होतो, बऱ्याच वेळेला रस्त्याच्या ट्रॉफिकच्यामुळं 2-2, 2.5-2.5, 3-3 तास प्रवासामध्ये जात आहेत आणि विद्यार्थ्यांपर्यंत ते जेवण पोचतं, त्यानंतर ते त्यांना वाढलं जातं. तर याच्यामध्ये ज्या काही चपात्या बनवल्या जात आहेत ते एकावर एक टाकून नेल्या जातात, त्यानंतर त्याला शेद येणं किंवा त्या गिचगिचीत गिळगिळीत चपात्या होणं असा प्रकार बऱ्याच वेळेला होतो आणि भाताला तिथं जाऊन परत स्टीमिंग करावं लागतं आणि मग गरम करून हे जेवण द्यावं लागतं. तर मला वाटतं पूर्वीच्या काळी प्रत्येक आश्रमशाळेमध्ये भोजन व्यवस्था होती. तर मी मंत्री महोदयांना स्पेसिफिक प्रश्न विचारतो की तिथं विद्यार्थ्यांना तुम्ही प्रत्येक आश्रमशाळेमध्ये भोजन व्यवस्था निर्माण करून ताजं जेवण देणार का? आणि जर असंच चालणार असेल, कलेक्टर महोदयांनी पण मवेशी आश्रमशाळेला भेट देऊन अधिकाऱ्यांनी सुद्धा शेरा दिला होता की ही जेवण व्यवस्था व्यवस्थित नाही आहे, त्यामुळं विद्यार्थ्यांचं हित जोपासणार का व्यवस्थेचं हित जोपासणार आणि याच्यावर तुम्ही पुढची कारवाई काय करणार? पहिली गोष्ट, विद्यार्थ्यांना ताजं जेवण देण्यासाठी व्यवस्था निर्माण करणार का?
महोदय, आमच्या मुंडेगाव येथील सेंट्रल किचनमध्ये एकूण 38 आश्रमशाळा आणि 6 एकलव्य मॉडेल स्कूलमध्ये अंदाजे 16,338 78 विद्यार्थ्यांना आम्ही भोजन पुरवठा करतो. आणि अंतर आहे, मान्य आहे, परंतु अंतर कमी करण्याच्या अनुषंगाने आम्ही नवीन दोन अधिक किचन, सेंट्रल किचन सुरू केलेलं आहे. परंतु आमदार महोदय, स्पेसिफिक जर कुठल्या प्रकारची तक्रार असेल, स्पेसिफिक मला कल्पना आहे गावाची किंवा कुठल्या आश्रमशाळेची असेल, तर निश्चित आपण त्याच्यावर चौकशी करून योग्य ती कारवाई करू. परंतु मी तुम्हाला जबाबदारी सांगतो अध्यक्ष महोदय, आमदार महोदयाच्या प्रश्नाच्या अधीन राहून त्या पोळ्या बनवण्याची जी प्रक्रिया होती आम्हाला माहीत आहे, कारण स्वतः आम्ही गेलो, सचिव महोदय ऐकतो, आम्ही पाहिलं, वैयक्तिक वास्तविकता काय ती बघितलेली आहे. कारण त्या ठिकाणी पोळ्या बनवणाऱ्या मशीनमध्ये काही त्रुट्या होत्या, त्या दुरुस्त केल्या आणि आता गरम पोळ्या सर्व विद्यार्थ्यांना मिळत आहे. त्यामुळे आणि वैयक्तिक काही जर तक्रार असेल तर आमदार महोदय द्या मला, भविष्यात आपण ते प्रश्न कायमचं सोडून टाकू.
लक्षवेधी क्रमांक 4.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.